Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
dahiwadi कॉलेजमध्ये अवतरली savitribaifule. dahiwadi कॉलेजमध्ये इन्फोटेक कॉम्प्युटर एज्युकेशन dahiwadi महिला सबलीकरण समिती व मराठी विभागाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित व प्राचार्य डॉक्टर सुरेश साळुंखे यांच्या सहकार्याने अंजोर निर्मित सुषमा देशपांडे लिखित व दिग्दर्शित व्हय मी सावित्रीबाई हे नाटक शुभांगी भुजबळ व शिल्पा साने यांनी सादर केले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या नाटकाला dahiwadi कॉलेजमधील आज कन्या विद्यालयासह रयत इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थिनींचा मोठा प्रतिसाद लाभला. यावेळी डॉक्टर सुरेश साळुंखे, उपप्राचार्य doctor Anil Dadas, doctor Nandini Salunkhe, doctor Sanjay Khetre, Rayat English मीडियमच्या स्कूलच्या मुख्याध्यापिका भारती जाधव, MKCLच्या dahiwadi शाखेचे केंद्र समन्वयक प्रदीप जाधव, बंटी पाटील यांच्यासह विविध मान्यवर प्राध्यापक प्राध्यापिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक उज्ज्वला मदने यांनी केले. आभार डॉक्टर मीरा देठे यांनी मानले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक अर्चना पोरी यांनी केले. बुधवारी सकाळी आणि दुपारी अशा एकूण दोन सत्रात हा नाटकाचा प्रयोग dahiwadi कॉलेजच्या कर्मवीर सभागृहात पार पडला. या नाटकाच्या माध्यमातून सादरकर्त्यांनी क्रांतीज्योती savitribaifule यांचा जीवनपट उलगडत उपस्थितांसमोर मांडला. भाषाशैली आणि खड्या आवाजाने त्यांनी उपस्थितांना जागेवर खिळवून ठेवले होते. Mandesh Majha, dahiwadi.
नमस्कार, मी शुभांगी. मी तुमच्याशी बोलायला आले सावित्री म्हणून.
नमस्कार, मी शिल्पा. मी सुद्धा तुमच्याशी बोलायला आले सावित्री म्हणूनच.
आजूबाजूला डोळं उघडून पाहिलं का जीव तुटतो बघा. अहो, आमचा काळ गेला, पण आज बी तुम्ही सारी तितकंच घुटमळता का काय असं वाटायला लागतं.
तुमच्या संग लई बोलावंसं वाटतं. आमचं जगणं, आम्ही काय केलं ते उलगडून सांगावंसं वाटतं.
हा, आता आम्ही लय काय केलं असं म्हणणं नाही माझं. अहो, मी तर काय त्यांची बायको झाले आणि त्यांच्या कामात कवा गुरफटून गेले हे ध्यानातच नाही आलं बघा. अहो, म्हणजे इतकी गुरफाटले का ते का माझं कवा झालं हे बी उलगडलं नाही.
आता बघा, मी जन्माला आले ते नायगावात. नायगाव हो, satara जिल्ह्यात खंडाळा म्हणून तालुका आहे, त्यातलं आपलं खेड.
जेमतेम माणसं गावात राहणारी, पण तवा माणसाला माणूस ओळखायचा. आणि त्यात मी तर काय नेवसे पाटलांची थोरली लेक.
मग काय इच्छा आता माझा तोरा शेताच्या ढेकळात ना सुसाट धावणारा माझा जीव काय तर बोचलं काय आणि काय बोचलं काय. जिपऱ्या कपाळावर घेऊन गावची भटक भवानी जणू फिरत असायची. 4 वर्षांची झाली तवाय म्हणायची,
आ, बांगड्या टाकाय शिका आता, मोठी झाली ना तू.
पण माझं ध्यान तर बघ, पिठात पाणी कालवण्याहून मातीत पाणी टाकून चिखल करण्यावरच असायचा.